भ्रष्टाचार राज मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी डॉक्टर श्रीधर दरेकर साहेबांनी जी स्लोगन दिली आहे की अजित पवार हटाओ आणि महाराष्ट्र बचाओ, या त्यांच्या नाऱ्याचा पहिली स्टेप समजून सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये भाजप असो, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, सर्व पक्षामध्ये कमी जास्त प्रमाणात भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे लोक असतीलही आहेत, परंतु डॉक्टर दरेकर साहेबांनी जे स्लोगन दिले आहे तिची पहिला धागा पकडून त्याची पहिली पायरी समजून सैनिक समाज पार्टीने हे पहिली पायरी उचलली आहे की महाराष्ट्रातील जनतेने पहिल्यांदा पहिल्या पायरीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार हटाओ या वाक्याचा, या घोषणेचा, या नाऱ्याचा अवलंब करायचा आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील जनतेने, तमाम जनतेने या स्लोगनला, या नाऱ्याला पाठिंबा देण्याचे ठरवल्याचे संकेत मिळाले आहेत. कारण एकदा ही पायरी पार केल्यानंतर आपण इतर पक्षात असलेल्या 90% भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांना पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी असं करता करता महाराष्ट्रातील भ्रष्टाचार राज संपवू शकतो. हे चॅलेंज आहे, सैनिक समाज पार्टीचं चॅलेंज आहे. या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ही पहिली पायरी यशस्वी होणार आहे आणि हे मतदारांनी ठरवलं आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर संकेत दिले आहेत. सैनिक समाज पार्टी या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाच्या एकाही उमेदवाराला एकही मतदान करायचं नाही असा ठाम निर्णय मतदारांनी घेतलेला आहे. त्यामुळे ही पहिली पायरी पास होणार आहे. राजकारणातली घाण दूर करण्याची पहिली पायरी यशस्वी होणार आहे. त्यामुळे हा महाराष्ट्र भ्रष्टाचार राजमुक्त होणार आहे. ज्याप्रमाणे बिहार गुंडाराज मुक्त करण्यासाठी बिहारच्या जनतेने RJDला हरवलं, तसंच आता महाराष्ट्रामध्ये त्याची पुनरावृत्ती होणार आहे आणि महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील मतदार या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला सत्तेबाहेर करणार आहे आणि लोक याच्यासाठी पुढे आलेले आहेत. आणि सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन जे सुरू केलं आहे, त्या बौद्धिक आंदोलनाला आम समाजातील जनतेने, सुशिक्षित जनतेने साथ देण्याचं निषेध केला आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच पाया भक्कम होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा पाया भक्कम होणार आहे आणि हे आम समाजातील जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे आम समाजातील जनतेचे धन्यवाद, मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.